डडंग डडंग. टक बाय, मी दुवानी मरी बी राहिनी साली. साखर जिलेबी रोज का कोणची नाही ना मला चालू तर तुम्ही आज गुईनी जिलेबी का अहो अवसा अवसा बाई, मी मारे तर नाही टाकी रे बा. चित्ती रे मायने हो.
आले का?
जेवणी का बा?
जेवले.
काय काय
माझ्या भावाने पाच अंडे बांधून दिले होते, दोन मी खाल्ले आणि खालचे तीन तुम्हाला ठेवले.
काल तीन ना मा कोकावात बहिणा काल तीन का वाटते मा
हा ना हो.
आज म्हणा उपास
अहो, मी फ्रीज मध्ये ठेवले तुमच्यासाठी.
तर काय बॉयलर करी तूच खायला
बॉयलर.
म्हणजे उखाडीचा.
चला झोपा मग.
चला, गुड नाईट, शुभरात्री. तुला काय लोसन समजाय? अरे बाई नाही आज बोलता सुहागरात दे का लागत चालू
ओ, चला ना झोपायला.
आ
अहो, झोपायला चला.
बाई ना मनपेक्षा तिला जास्त काय राहील. चला मग. हा तरी झाडा पडले ना तुला आटे काय पत्रिका द्यावी पडे. तरी झाडा पडले आणि माटी मा झटकी. आठ येऊ का म्हणजे तुझे बाप जपूत मग त्याला आशीर्वाद द्या रे चांगला. मनमा दुरू नका रे बापू. यांसारखा माटी मा झटका नका.
आय, झोप लागू राहिली मला, झोप.
हा नवा
झोप लागू राहिली असं.
लाईट बना तुमले का लोसन दिली.
लाईट बंद कर भाऊ. तुम्ही उठा, लाकूड टाका, लाकूड टाकून द्या, लाकूड टाका, टाका लाकूड.
मायमा काय नवराने जात बेमान राहता म्हणा, मन सुद्धा धरणी मंजुळातून नाराज आहे का काय, आपले पोर सोर होत नाही म्हणून मी लग्न कर गयांतीन बगल माझा जपना आपण जो कुत्या काय करा.
वो म्हणा बापरे पहिला दिन मा चेटर राहती मला.
लागणी होती, भूत लागणी होती
हा मग तुम्ही मुत्री की समजली जपस मी
मला. आणि झोपी लागली आणि मला तुमचा जपाने बाबा
पण पा का येडा साया करा अहो तर ते जपू ते फायदा आहे फायदा.
नाही नाही मला तुला जेवायचं
वो गातकीनी फायदा आहे ना बा.
नाही, मला तुमचा जपाने.
वो तिना भाव नाही का तो खंडू जित्ते तो किन्नई खावे आठ आठ लाख मा जावाई दोन दोन लाख तुल देसू बाकी आम्ही ठेवसू.
हा म्हणजे
तेन बाईना तो उपडी का जाईना सांग.
म्हणजे तुम्हाला एकट्याला सोडी दिली
नाही बा तुल कसा सोडू मी, तुल बरोबर ठेवसू ना.
मग मला तुमचा झोपा
आठ लाख ना फायदा आहे ना व
आठ लाख ना फायदा बनाल, पोरं बी पैदा करा म्हणाल, मग मला असं वारा सोड देशी का
तुले नाही सोडाव ना व तुले पाच सौ लाख रुपया तू नाव ना टाक दिसू.
नाही मला नाही, मला तुमचा झोपा नाही.
येडी बिडी का सुहागरात की सुहागरात
म्हणताना का ना हनीमून करायचं ना जाताना आणि काय करा म्हणा समोर
मग तुम बापने उफाडी दिलो तर मला काही
आणि आणि ते तिला भाऊनी काय द्यायचे तुले?
होती ना भाऊ किन्न्याई किराणा नाव तो आवाज मग जायले तर जायले आता किडण्या बी दी ना बिचारा. येडी का तू जाय त्यांनी कंठ किती ना तर किडण्या बी किराणा.
मला बी नावनी मंजुळा म्हणतोस ना, काय यातली सुहागरात करू तुम्ही, यातली सुहागरात नाही होऊ द्यावा मी. बोल सत्य माता
की जय. रथ काय चालना चालना मनी नगरले, रथ काय चालना चालना मनी नगरले, रथ काय चालना चालना वनी नगरले, रथ काय चालना चालना वनी नगरले. तने काय बलाइल्या बलाइल्या मनी अंबे माताले, तने काय बलाइल्या बलाइल्या मनी अंबे माताले.
हो मंजुळा
मी मंजुळा नाही रे मादर चोदा.
लाल लाल हिरवा बदलनी, हिरवा बदल व बाय तू हिरवा पदरनी.
अरे मग कोण आहे?
सप्तशृंगी माता आहे.
सप्तशृंगी माता.
हा.
इथला रात्री गड सोडी आती काय करायची माता?
बाळ, तू चुकला आहे.
आ मी काय चुकला
तुला जर जुनी गादी होती, नवी गादी तुझ्या आई घालायला गेली का?
मला दयाबाची चांगलं मला सोयरा हौस बायला मनानी, हौस बायला मनानी सोयरा हौस बायला मनानी.
माता? आता काय करू मा?
आताच्या आता नवी गादी सोड आणि जुन्या गादीवर ये. जर नाही आला तुझ्या आईला पंधरा घोडे लावून देणार.
अरे नाही, एक गोडा चांगला राहत नाही, पंधरा गोडा. हो माता, मी आते नाते सोमनी माय.
जय घाल.
बोल सप्तशृंगी माता
की जय.
माता.
काय घेतले का बरं जोड ना मला डोकं कसं काय मोके होई गे?
आ मग देवी येल होती सप्तशृंगी माता.
काय म्हणणी? बरोबर आहे, मी नवरात्रांना उपवास करस ना, त्यामुळे होणे बाई.
कधी येत नाही, नाच कस काय होत?
नाही, मी संकट मारा ना मायाशी धावत पाहिजे.
अरे वाल देवी कार बोलली की बा तुला जुनी गादी होती म्हणे, नवी गादी का तू माय घालायला.
काय बोलली? हो माय म्हणे अशी.
आणि आत्ते ना आत्ते ती नवी गादी सोडी जुना गादीकडे ये म्हणे, नाही उन्हातून मायले पंधरा गोड.
हा झोप
हा मी एक मुठी माती.
झोप झोप आणि
बाप किती खेळवणी ती. आजच माझं लग्न झालं की माझ्या नवऱ्याला घेऊन बी गेली. मी बी एक काम करते, माझ्या अंगात देवी आणते आणि माझ्या नवऱ्याला वापिस घेऊन येते. बोल कालंकी माता की.
की जय. डोंगर हिरवागार माय तुला डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार माय तुला डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार माय तुला डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार माय तुला डोंगर हिरवागार. ओ तप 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 के नादुरी मजा डोंगर हिरवागार, तप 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 के नादुरी मजा डोंगर हिरवागार.
वा आवसा आवसा.
मी हौसा नाही रे बेंचोदा.
मनी गडवले बगला बाटा बगलानी झंडी सायवा मनी मानन बगलानी झंडी वा मनी मालन.
अरे मग कोण आहे?
मी कालंकी माता आहे.
काल की माता बाई देव देखाले तरशी रान तुम्ही मनगर देव प्रकट होईल ना.
हा.
माता तू कलकत्ता सोडी गरीब नगर मग काय करायची?
बाळ, तू चुकला आहे.
हा
तुला जर जुनी गादी होती तर नवी गादी का तुझी बहीण घालायला केली का?
हा
त्या बंगलाने रंग केला हिरवाने पिवळा दोन्ही वा मनी मालन, हिरवाने पिवळा दोन्ही वा मनी मालन.
बाई नमन माय बहीण ना काय उदार चालला ना उभा आणि तुम्ही काय मजा ना आराय बाबा आता. माता ते काय करू?
आताच्या आता जुनी गादी सोड आणि नव्या गादीकडे ये.
हा हा हा
तू जर नाही आला, तुझं मागचं सामान पुढं, पुढचं सामान माग करून देणार.
तुम्हाला बापरे, पुढचं सामान मागन मागचं सामान पुढं म्हणजे देशी तयार करायची का? नाही हो माता, मी आते ना आते बोल काले की माता की जय.
घालायचं जे.
जय.
मायवा, काय झालं? तुम्ही हात काऊन जोडले? काय झालं तुम्हाला? अहो, काय झालं?
बाई ना याच्या करून कमाल येडा करणार चालू. तुम्हाला देवी येल होती
माझ्या कोणती हो?
कालिंकी माता
कारण की माता आली होती. बरोबर आहे हो माय. पहिले माझ्या आईच्या अंगात ये ना, आता माझ्या अंगात येते देवी.
अशी रोज रोज येस का?
नाही, कधी मधीच येते.
हा बेकार बोली की बा जुनी गादी सोडी नवा गादीवर निघू ना म्हणे.
हा. काय बोलली हो? हा.
तुला पुढलं सामान मागे मागलं सामान पुढे म्हणजे जेसीबी.
नाही माहित झालं मग. झोपा. असं वाकडं का? मी कुठं झोपू? सरळ झोपा ना.
परत उठाडी ती तिकडे लई आणि मी काय तिले झोपू देसू का? असा असा मा तीन उगी जाईल, पण मी अशी सुहागरात उद्या. आणि बोल सप्तशृंगी माता की.
जय. डोंगरले पडी गई वाट वाटमनी कान बाईले, डोंगरले पडी गई वाट वाटमनी कान बाईले,
डोंगरले पडी गई वाट वाटमनी कान बाईले, डोंगरले पडी गई वाट वाटमनी कान बाईले.
अरे कसा न लावू मी ताट ताटमनी कान बाईले, कसा न लावू मी ताट ताटमनी कान बाईले,
कसा न लावू मी ताट ताटमनी कान बाईले, कसा न लावू मी ताट ताटमनी कान बाईले.
साडी तोडीला लावू मी ताट ताटमनी कान बाईले, साडी तोडीला लावू मी ताट ताटमनी कान बाईले.
साडी चोळी न लावली ताट ताटमणी कान बाईने, साडी चोळी न लावली ताट ताटमणी कान बाईने.
तुले काय लागावत व तुले काय लागावत,
तुले काय लागावत व माय, तुले काय लागावत,
तुले काय लागावत व माय तू सांगी दे जो माले.
पण कर तुम्ही मायना बँडवाला पोटना करो कुई कोला पोटना तुमनी बाय ना सालाव तुमले बरोबर माहिती मन कर दे प्रकट व्हायले ना बरोबर टोकाली गेला रान हो तुम्ही काय बाय ना मस्त टोकी राहत चला त्या या साला पैसा लावून पण लोसम पट बाय ना येत ना देवा काय जावत नाही रे बाप. मालवी म्हणा मा बाबा नाही मना बाबा ना शिवायच ना देवा जावत सर्वातले शपथ आहे जोर मा जय गाला बाबा असा याल पाहिजे खतरनाक जे कशी याल पाहिजे जोर मा बोल मसवा मारा.
कारभारी
आपडे
कारभारी कारभारी
आपडे आखो आखो आखो
ओ कारभारी
आखो आखो आखो
कारभारी,
माय कार भरी नास माय मोठा बाबा
मग कोण आहे? मोठा बाबा एवढा रातले का होणार?
तुमच्या माया उन्यात म्हणून मला येणं पडलं. तुमच्या माया मना झाडला तरा मना झाडणी वरथोड करेल ना सर म्हणून मला हाजीर होणं पडलं.
बाबा आमल्या माया गयात
तुमच्या माया आता येवात ना
गयात नाही.
तीना मायला जास्त फटका बसेल. तुमच्या माया येवात ना मना झाडला तरा देवात
नाही.
कधीच नाही, कधीच नाही,
नाही.
त्याला आता आता ता करा.
कधीच नाही, चुकून बी नाही.
गाला बाबानी जय.
म्हसोबा महाराज की जय.
ऐ, ऐ, ऐ.
प्रेम्या, ओ प्रेम, प्रेम्या,
ओ म्हणा बापरे, मनावर का बलात्कार नाही का?
तुला बलात्कार नाही वैना. आई खेळ, आई खेळ ना पाहिले बडा नाच मैदाना.
ऐ, खेळून कोणला म्हणते वा तू?
ए
हिला शिरागे रे. ऐ, गप्प आहे तू.
ओ तमाव तमाव,
तुला सत्यानाश मी काय तुला का बरं नाही?
ए, चल, ए, चल, तुझ्यामुळे मार मारला का?
श्रावण श्रावण.
काय मारलं?
ओ तमाव तमाव.
तो नवरा म्हणा शिव,
ऐ, गप्प आहे, झिपरे.
आवा या पाया करले ना
त्या कशा?
सोमवारतून कडे रविवार.
नवरा माय काय तो घेऊन जाय.
नवरा म्हणाय.
बोल मग महाराज. यालेच म्हणतात दोन बायकां फजिती ऐका. मित्रांनो, खंडित सभा का पक्ष.